लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता पक्ष प्रमुखांनी, साहेबांनी आता संपतराव हे आमदार झाल्याबद्दल भावना आणि सिद्धूला याचं श्रेय दिलेलं आहे. साहेब म्हणतात की हे सगळं भावना आणि सिद्धूच्या प्रेमामुळं, त्यागामुळं संपतराव गाडे पाटील हे आमदार झालेले आहेत, त्यामुळे पहिला सत्कार त्यांचा करायला हवा. आणि मग साहेबांनी जो काही मान सन्मान सिद्धूला आणि भावनाला दिलेला असतो त्याच्यामुळे आजीच्या तळपायाच्या आग मस्तकाला गेलेली असते. आजी तिथून रागारागाने निघून गेलेली असते. त्यानंतर आता जेव्हा आरती फुलं आणि सत्काराचं साहित्य द्यायला आलेली असते त्यावेळेस सिंचना तिचा अपमान करते. ती तिला ओळख दाखवत नाही आणि तिला बोलायलासुद्धा तयार होत नाही. तिथे गेल्यावर तिला कळतंय की सिंचनाने हरीशला घर जावई म्हणून इथे राहायला कायमचं आणलेलं आहे. हे ऐकून आरतीला खूप मोठा धक्का बसतोय. जेव्हा लक्ष्मी आणि श्रीनिवास आरतीला भेटतात तेव्हा आरतीचा चेहरा पडलेला असतो. श्रीनिवास आणि लक्ष्मी आरतीला विचारतात की काय झालेलं आहे. त्यानंतर आरती काहीही सांगत नाही आणि म्हणते की संपतरावांच्या घरी आत्ता खूप माणसं आलेली आहेत, तर तुम्ही आत्ता तिथे जायला नको आहे. पण लक्ष्मी आणि श्रीनिवास गाडेपाटलांचं अभिनंदन करायला त्यांच्या घरी पोहोचलेले असतात. इकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवास घरी आल्याबरोबर आजी त्यांचा अपमान करायचंच ठरवते आणि याच्यासाठी ती निलांबरीला आग लावून देते. त्यानंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास गाडेपाटलांचं आमदार झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन करायला आम्ही इथे आलेलो आहोत असं म्हणते. लोकांसमोर आजी काहीही बोलत नाही, पण जेव्हा लोकं जातात तेव्हा सिंचना आणि हरीशसुद्धा आईबाबांना पाहून आश्चर्यचकित होतात. लक्ष्मी आणि श्रीनिवास सिंचनाला बोलतात, पण सिंचना त्यांना ओळख दाखवत नाही आणि काहीही बोलायला तयार होत नाही. हे पाहून लक्ष्मी आणि श्रीनिवासला फार वाईट वाटतं. त्यानंतर लक्ष्मी आणि श्रीनिवास सिंचना आणि हरीशला आपल्या घरी येण्याचं आवाहन करतात, पण सिंचना हरीशला म्हणते की तू अजिबात घराच्या बाहेर पाऊल टाकायचा नाही, तू आता इथे गाडेपाटलांचा घर जावई झालेला आहेस. सिंचनाचे ही वाक्य ऐकून लक्ष्मीच्या हृदयाला भेगा पडलेल्या असतात की आपला सख्खा मुलगा आता गाडेपाटलांचा घर जावई होऊन इथे राहत आहे. काय आता लक्ष्मी आणि श्रीनिवास हरीश सिंचनाला पुन्हा आपल्या घरी घेऊन जाण्यात यशस्वी होतील का, हे बघणं खूप रंजक ठरेल.